सत्तावीस जुलै भव्य सोहळा शांत संयमी संघर्षशील व्यक्तिमत्व प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपण सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा अरे तुझ्या सातशे पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती हो रोवून बाकवा फडकवण्याची ताकद शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे हा विश्वास देणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आता नव्यात मान रोखणार शिवरायाच मान भगव्या शिष शिवसेना माझं आयुष्य वाहून टाकलं दिवस रात्र मेहनत करून आकाश पाताळे शेती काय काय करायचं हेही सुद्धा विश्लेलक होणार पण मी एक ते म्हणायची की तोपर्यंत अन्ना भाऊचा अंगा अन्ना ज्ञान अंगणा भाऊच्या ज्ञान झालं जीवन आहे